आगार व्यवस्थापक वाशिम गोविंदा उजवणे यांची DTO म्हणून प्रमोशन. वर्धा आगार. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण आरू पाटील. दिनांक 28 नोव्हेंबर रोजी राज्य परिवहन आगार व्यवस्थापक गोविंदा उजवणे वाशिम यांचा सत्कार करण्यात आला. तसेच 3 डिसेंबर 2023 ला वाशिमला रुजू झाले आणि 29 नोव्हेंबर 2024ला वर्धा येथे प्रमोशन झाले. उजवणे यांनी डेपोमधील कर्मचारी यांना पूर्ण शिस्त लावली. स्वच्छतापासून सर्व कर्मचारी आणि अधिकारी शिस्तीमध्ये लावले आणि स्मार्ट मोबाईलच्या युगामध्ये मोबाईलचा कसा वापर करायचा हे त्यांनी लक्षात आणून दिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खंडेलवाल यांनी केले. सत्कारावेळी उपस्थित AWS Nilesh Thorve, स्थानिक प्रमुख नंदकिशोर तेलगोटे, बाबू MB Ghuge, वाहतूक नियंत्रक उमेश पट्टेबहादूर, वाहक संजय शर्मा, कामगार संघटनेचे अध्यक्ष खंडेलवाल, महाराष्ट्र इंटक काँग्रेसचे विभागीय सचिव संघटनेचे मनीष बैतुलवाल, डेपो अध्यक्ष पंढरी भालेराव, वाहतूक नियंत्रक मालेगाव रवी चव्हाण, मालेगाव कर्मचारी अजय गायकवाड, अमोल भाकरे, वाहतूक नियंत्रक लिपिक श्रद्धा चव्हाण, वाहन पर्यवेक्षक सलाउद्दीन ST पतसंस्थेचे व्यवस्थापक दारोकर साहेब, कामगार संघटना डेपो सचिव RR Jadhav व इतर कर्मचारी, मेकॅनिकल कर्मचारी उपस्थित होते. INDIAN NEWS 24साठी नारायण आरू पाटील. पाहत रहा INDIAN NEWS 24.